कलियुगात श्रीकृष्ण आला तर? तो देव म्हणून नाही, माणूस म्हणून आला. मोठ्या शहरात सकाळ झाली होती. मोबाईलचा अलाराम, हॉर्नचा आवाज, न्यूज चॅनलवर ओरडणारे अँकर. देवाचं नाव सगळीकडेच होतं, पण देव कुठेच नव्हता. लोक मंदिरात जात होते, पण मनात शांतता नव्हती. अर्जुन देशमुख, कलियुगातला अर्जुन. अर्जुन देशमुख, वय 28, MBA झालेला, नोकरी नाही, घरात वडील आजारी, आई देवाची उपासक. अर्जुन देवावर रागावलेला. देव असेल तर गरीब का आहे? प्रामाणिक माणूसच का त्रासात असतो? तो नास्तिक नव्हता, पण निराश होता. त्या रात्री अर्जुन वडिलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. पैसे कमी होते. डॉक्टर थेट म्हणाले, आज पैसे भरले नाहीत तर उपचार थांबतील. अर्जुन बाहेर येऊन भिंतीला टेकला. डोळ्यात पाणी. हेच का देवाचं राज्य? तेवढ्यात एक साधा माणूस त्याच्याजवळ येऊन बसला. ना भगवा कपडे, ना टिळा, ना माळ, फक्त शांत डोळे आणि हलकं हसू. तो म्हणाला, पैसे सापडतील, पण आधी तू रडणं थांबव. अर्जुन चिडला, तुम्ही कोण आहात? तो हसला, सध्या एक प्रवासी. 5 मिनिटात हॉस्पिटलमधून कॉल आला. तुमचं बिल कोणीतरी भरलंय आहे. अर्जुन हादरला. तो बाहेर धावला. तो माणूस तिथेच उभा होता. तुम्ही? तो फक्त म्हणाला, कधीकधी देव हातात पैसे नाही, पण योग्य माणूस पाठवतो. अर्जुन त्याच्यासोबत चालू लागला. तुम्ही देवावर विश्वास ठेवता? तो माणूस थांबला. मी देवावर विश्वास ठेवत नाही. अर्जुन हसला. मग काय? तो माणूस हसून म्हणाला, मी देवाला ओळखतो. त्या रात्री त्या माणसाने एका आत्महत्या करायला निघालेल्या मुलाला थांबवलं. एका भ्रष्ट पोलिसाला आरसा दाखवला. एका रडणाऱ्या आईला आशा दिली. कोणीच त्याचं नाव विचारलं नाही. रात्री अर्जुन त्याच्यासोबत एका पुलावर उभा होता. तेवढ्यात हळूसा बासरीचा आवाज आला. अर्जुन चकित झाला. शहरात बासरी? तो माणूस म्हणाला, कलियुगातही लोक ऐकायला तयार असतील तर बासरी वाजते.
पहिला थेट प्रश्न. अर्जुन म्हणाला, जर तुम्ही देवाला ओळखत असाल तर तो आज कुठे आहे? तो माणूस अर्जुनकडे पाहतो. डोळ्यात खोल शांतता. तो प्रश्न विचारण्याच्या आधी अगदी जवळ असतो. अर्जुन विचारतो, तुमचं नाव? तो हसतो. नाव दिलं की लोक अपेक्षा ठेवतात. तो पुढे निघतो. जाताना फक्त एवढंच म्हणतो, उद्या भेटू, जर तुला अजून प्रश्न उरले असतील तर. त्या रात्री अर्जुन झोपू शकला नाही. पहिल्यांदा देवावर राग नव्हता, फक्त कुतूहल होता. तो माणूस कोण होता? टीव्हीवर न्यूज चालू होती. भ्रष्टाचार प्रकरणात मोठा नेता निर्दोष, एक गरीब शेतकऱ्याची आत्महत्या, न्याय अजून लांबणीवर. अर्जुन टीव्ही बंद करतो. कालचा तो माणूस आठवतो. मी देवाला ओळखतो. मनात एक प्रश्न घोळतो, जर तो खोटा नसेल तर आज तो काहीतरी करेल का? सकाळी अर्जुन बाहेर पडतो. रेल्वे स्टेशनजवळ तोच माणूस चहाचा कप हातात घेऊन बसलेला. तो हसतो. प्रश्न रात्रभर झोपू देत नव्हते वाटतं. अर्जुन थबकतो. तुम्हाला कसं कळलं? तो शांतपणे म्हणतो, प्रश्न झोपले की माणूस जागा होतो. त्या दिवशी शहरात मोठा राजकीय कार्यक्रम होता. एक प्रभावशाली मंत्री लोकांशी संवाद साधणार होता. अर्जुन म्हणतो, तिथे गेलात तर तुम्हाला बाहेर काढतील. तो माणूस हसतो. कृष्णाला नेहमी सभेबाहेरच ठेवलं जातं. मोठी गर्दी, बॅनर, घोषणाबाजी, सुरक्षा रक्षक. मंत्री भाषण करत होता. आम्ही जनतेसाठी झटतो. लोक टाळ्या वाजवत होते. तो माणूस शांतपणे पुढे गेला. पहिला प्रश्न, तो म्हणाला, एक प्रश्न विचारू? मंत्री चिडला, वेळ नाही. तो माणूस म्हणाला, मग उत्तर द्यायला वेळ कधी मिळणार? गर्दीत कुजबूज होते. तो माणूस पुढे म्हणाला, शेतकरी मरतो, फाईल जिवंत राहते का? निवडणुकीत गरीब दिसतो, पण धोरणात नाही का? तुम्ही देवाचं नाव घेता, पण त्याच्या माणसाला विसरता का? मंत्री गोंधळला. गार्ड पुढे आले. अर्जुन घाबरला. जाऊया, त्रास होईल. तो माणूस म्हणाला, सत्याला त्रास होतोच, पण ते पाळत नाही. लोक विचारू लागले. लोक विचार करू लागले. कोणी ओरडला नाही, कोणी टाळी वाजवली नाही. फक्त शांतता. ती शांतता मंत्र्याला घाबरवणारी होती. संध्याकाळी टीव्हीवर बातमी, अज्ञात व्यक्तीने मंत्र्याच्या सभेत गोंधळ घातला. तो माणूस हसतो, कलियुगात प्रश्नालाच गोंधळ म्हणतात. त्या संध्याकाळी ते दोघं कोर्टाजवळ गेले. एक गरीब बाई रडत होती. 10 वर्ष झाले, अजून न्याय नाही. तो माणूस विचारतो, न्याय हवा आहे की तारीख? ती स्तब्ध होते. तो एका प्रसिद्ध वकिलाला विचारतो, तुम्ही केस जिंकता, पण सत्य जिंकता का? वकील खाली पाहतो. अर्जुन म्हणतो, तुम्ही लोकांना बदलत नाही, फक्त दुखावता. तो माणूस थांबतो. कृष्णानेही युद्ध थांबवलं नाही, पण अर्जुन बदलला. अर्जुन हादरतो. रात्री रेल्वे पुलाखाली हळूसा बासरीचा सूर. भिकारी, मजूर कोणीतरी थांबतात. कोणी कृष्ण पाहत नाही, पण सगळे शांत होतात. अर्जुन विचारतो, तुम्ही खरंच कृष्ण आहात का? तो माणूस थोडा वेळ गप्प. मग म्हणतो, जर मी म्हणालो हो तर तू पाया पडशील, जर नाही तर प्रश्न विचारशील. तो हसतो, मला प्रश्न हवेत. दुरून काही लोक त्याच्याकडे पाहत होते. राजकीय लोक, पोलीस सिस्टम जागी झाली होती. तो माणूस शांतपणे म्हणाला, आता खरी कथा सुरू होईल. सकाळ झाली होती, पण शहरात कालसारखीच शांतता नव्हती. रस्त्यावर चर्चा होती. काल मंत्र्याला प्रश्न विचारणारा कोण होता? तो देशविरोधी वाटतो. तो देशविरोधी वाटतो. तो देवाच्या नावाने लोक भडकवतोय. अर्जुनने मोबाईल उघडला. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. हेडलाईन चमकत होती, धर्माच्या नावाने अराजक माजवणारा अज्ञात व्यक्ती. अर्जुन हादरला. हेच का सत्याचं फळ? अर्जुन स्टेशनकडे धावला. तो माणूस नेहमी जिथे बसायचा तिथे नव्हता. चहावाला म्हणाला, तो का पोलीस घेऊन गेले. अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकली. पोलीस स्टेशनमध्ये तो माणूस शांत बसलेला. ना वकील मागतो, ना गोंधळ. इन्स्पेक्टर ओरडतो, तू कोण आहेस? कोण पाठवलं तुला?
तो माणूस हसतो. प्रश्न पाठवतात, मी फक्त पोहोचवतो. इन्स्पेक्टर संतापतो. बाहेर मीडिया जमलेला. हा माणूस धर्मविरोधी आहे, हा लोकांना चिथावतोय. एका अँकरचा प्रश्न, तुम्ही देव आहात का? तो माणूस शांतपणे म्हणतो, देव असतो तर तुम्ही ऐकलं असतं? माणूस आहे म्हणून ओरडताय. कॅमेरा बंद. त्याच वाक्याचा अर्थ बदलून दाखवला जातो. त्याच दिवशी शहरात दुसरी बातमी. एका गरीब मुलीवर प्रभावशाली माणसाने अन्याय केला होता. मुलगी न्यायालयात रडत होती. लोक म्हणत होते, नाव खराब केलं, पुरावा आहे का? तिनेच काहीतरी केलं असेल. अर्जुन हादरला. हेच समाज? तो माणूस पोलीस व्हॅनमधून उतरतो. त्याने त्या मुलीला पाहिलं. तो फक्त एवढंच विचारतो, तुला न्याय हवा आहे की माफी? ती मुलगी म्हणते, मला ऐकून घ्यावं एवढंच. तो माणूस पोलिसांकडे पाहतो. कलियुगात स्त्रीला पुरावा लागत नाही, फक्त कान हवेत. पोलीस ओरडतात, हे कोर्ट आहे, प्रवचनाचं ठिकाण नाही. तो माणूस शांत. मग इथे न्याय का विकला जातो? पोलीस हात उगारतात. अर्जुन पुढे येतो, थांबा, तो चुकीचं बोललेला नाही. अर्जुनला धमकी दिली जाते, तूही त्याच्यासारखाच देशद्रोही ठरशील. अर्जुन गप्प बसतो. पहिल्यांदा तो घाबरतो, मी चुकीच्या माणसामागे आलो का? तो माणूस अर्जुनकडे पाहतो. हळूच म्हणतो, आता तुला निवड करायची आहे. अर्जुन म्हणतो, मी सत्याबरोबर आहे. तेवढ्यात मीडिया कॅमेरे फिरवतात. हा तरुणही संशयित. अर्जुनच्या आईचा फोन येतो. लोक बोलायतात, देवाचं नाव घेऊन त्रास नको रे. अर्जुन डोळे मिटतो. तो माणूस काहीच बोलत नाही. ना स्वतःचं समर्थन, ना आरोप, फक्त मौन. अर्जुन विचारतो, तुम्ही गप्प का आहात? सत्य सांगा. तो माणूस म्हणतो, सत्य ओरडत नाही, ते टिकतं. त्या रात्री तो माणूस कोठडीत, अर्जुन बाहेर. सोशल मीडियावर ट्रोलिंग. हे दोघं बनावट भक्त, देवाचं नाव बदनाम. अर्जुन रडतो, कृष्णा, तू असशील तर आता तरी बोल. रात्री अर्जुनला दुरून बासरीचा आवाज ऐकू येतो. पण यावेळी तो आवाज दुःखी आहे. तो माणूस कोठडीत बसून म्हणतो, KalugaatKrishna बोलला तर त्याला अटक होते. पोलीस स्टेशनबाहेर मोठी हालचाल. वरून आदेश, उद्या मोठी कारवाई होणार. तो माणूस अर्जुनकडे पाहतो. उद्या तुला माझ्यावरही नाही.
स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. अर्जुन विचारतो, तुम्ही कोण आहात? तो माणूस हळूच हसतो. उत्तर उद्या नाही, अनुमती येईल. पहाटे 4 वाजता अर्जुनचा फोन खणखणला. पोलीस स्टेशनमधून आवाज, तो माणूस तो नाहीसा झाला आहे. अर्जुन उठून बसला. काय? म्हणजे नाहीसा? कोठडी उघडी आहे, CCTV बंद, कुठलाही तोडफोडीचा पुरावा नाही. अर्जुनच्या अंगावर काटा आला. अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. तीच कोठडी जिथे काल तो बसलेला, आता ती रिकामी. फक्त जमिनीवर एक मोरपीस पडलेलं. इन्स्पेक्टर थरथरत म्हणाला, हा माणूस सामान्य नव्हता. अर्जुनने मोरपीस उचललं. डोळे पाणावले. तो खरंच मोरपीस हातात घेतल्या क्षणी अर्जुनला विचित्र शांतता जाणवली. जणू कोणीतरी म्हणालं, घाबरू नकोस. बाहेर मीडिया जमलेली. हेडलाईन, धर्माच्या नावाने फसवणूक करणारा फरार. पोलीस अपयशी. कोणीच विचारत नव्हतं, तो गेला का की गेला लावला. घरी परतल्यावर अर्जुनला अजून एक धक्का. वडील म्हणाले, आपलं नाव बदनाम होतंय. आई रडत होती, देवाच्या नावाने त्रास का ओढून घेतलास? अर्जुन गप्प. पहिल्यांदा त्याला स्वतःचं अस्तित्व चुकीचं वाटलं. रात्री अर्जुन एकटा बसून म्हणतो, जर तो खरा असेल तर तो गेला का? आणि जर खोटा असेल तर मनाला शांती का मिळावी? तो मोरपीस डोळ्याजवळ धरतो. आठवतो, सत्य टिकतं. दुसऱ्या दिवशी त्या गरीब मुलीची केस बंद. कारण पुरावा अपुरा. लोक म्हणतात, बघा, खोटं होतं. अर्जुन ओरडतो, ती रडत होती. लोक हसतात, रडणं म्हणजे पुरावा नाही. अर्जुन हादरतो. अर्जुन मंदिरात जातो. देवापुढे उभा राहून म्हणतो, कृष्णा, तू असशील तर सांग, न्याय इतका कठीण का? पुजारी म्हणतो, श्रद्धा ठेव. अर्जुन विचारतो, श्रद्धा माणसासाठी आहे की देवासाठी? पुजारी गप्प. पावसात अर्जुन रस्त्यावरून जातो. एक म्हातारी बाई म्हणते, बाळा, तो परत येणार नाही. अर्जुन चकित, तुम्हाला कसं माहीत? ती हसते, कृष्ण येतो पण थांबत नाही. त्या रात्री अर्जुन स्वप्नात पाहतो, तोच माणूस नदीकाठी उभा. तू मला सोडून का गेलास? तो आवाज, मी गेलो नाही, तुला चालायला शिकवलं. दुसऱ्या दिवसापासून अर्जुन बदलतो. तो बोलत नाही, पण प्रश्न विचारतो. तो भांडत नाही, पण चुकीचं मान्य करत नाही. लोक म्हणतात, हा वेडा झालाय. अर्जुन म्हणतो, कदाचित. एका संध्याकाळी मंद आवाज, बासरी नाही, पण मनात सूर. धर्म म्हणजे मौन नाही, अन्यायाविरुद्ध उभं राहणं आहे. अर्जुन एकटा उभा, आकाशाकडे पाहतो. तू परत येशील का? आवाज. जेव्हा अर्जुन उभा राहतो तेव्हा कृष्ण दिसत नाही, पण असतो. अर्जुनची सकाळ आता वेगळी होती. पूर्वीसारखा तो न्यूज पाहत नव्हता, कारण त्याला कळलं होतं, न्याय टीव्हीवर मिळत नाही. तो एक वही उघडतो. पहिलं वाक्य लिहितो, मी शांत राहिलो तर गुन्हेगार आहे. शहरात एका शाळेत घोटाळा उघडकीस आला. गरीब मुलाकडून फी बेकायदेशीर घेतली जात होती. लोक म्हणाले, आपण काय करणार? अर्जुन म्हणाला, प्रश्न. अर्जुनने RTI टाकली, पत्र लिहिली, व्हिडिओ रेकॉर्ड केले. कोणताही गोंधळ नाही, कोणतीही शिवी नाही, फक्त प्रश्न. प्राचार्य संतापला. स्थानिक नेता धमकी देतो, तू कोण आहेस? अर्जुन शांतपणे म्हणतो, तोच प्रश्न मी तुम्हाला विचारतो. काही लोक अर्जुनसोबत उभे. काही म्हणतात, हा धर्माचा अपमान करतो, कृष्णाचं नाव वापरतो. अर्जुन उत्तर देतो, मी नाव नाही, तत्व वापरतो. एका मंदिरात देणगी घोटाळा. अर्जुन प्रश्न विचारतो, देवासाठी घेतलेले पैसे माणसासाठी का वापरले नाहीत? पुजारी चिडतो, तुला धर्म कळतो का? अर्जुन म्हणतो, हो, अन्याय सहन न करणं. टीव्हीवर चर्चा, अर्जुन कोण? हा देवद्रोही की समाजसुधारक? एक अँकर ओरडतो. अर्जुन शांत. तो फक्त म्हणतो, उत्तर द्या. त्या गरीब मुलीची आई अर्जुनकडे येते, डोळ्यात पाणी, माझ्या मुलीला न्याय मिळेल का? अर्जुन म्हणतो, मी न्याय देऊ शकणार नाही, पण प्रश्न थांबवणार नाही. मी त्याच्या पाया पडते. ती त्याच्या पाया पडते. अर्जुन मागे सरकतो. त्या रात्री अर्जुनला मोरपीस सापडतं वहीत. तो हसतो, तू आहेस. अर्जुन स्वतःशीच झगडतो, मी योग्य आहे का? मी जास्त पुढे जातोय का?
मनात आवाज, धर्म म्हणजे आराम नाही, कर्तव्य आहे. एका रात्री अर्जुनवर हल्ला. कोणी ओळखीचं नाही, कोणी नाव नाही, फक्त इशारा, थांब. अर्जुन जमिनीवर पडलेला. आकाशाकडे पाहतो. आता तू येणार आहेस का? कुठून तरी सूर. बासरी नाही, पण अर्थ. जेव्हा अर्जुन पडतो तेव्हा कृष्ण आत उभा राहतो. अर्जुन उठतो. पुढच्या दिवशी अर्जुन अधिक शांत, अधिक ठाम. आता तो एकटा नाही, 10 लोक त्याच्यासोबत. अर्जुन बोलतो, देव शोधू नका, अन्याय शोधा. कृष्ण पुन्हा यायला वाट पाहू नका, कृष्ण व्हा. लोक स्तब्ध. अर्जुन वही बंद करतो. शेवटचं वाक्य, कलियुगात कृष्ण येत नाही, तो जागा केला जातो. अर्जुनचं नाव आता शहरापुरतं नव्हतं. सोशल मीडियावर व्हिडिओ, हा माणूस प्रश्न विचारतो, हा धर्मावर हल्ला करतो. कोण बरोबर, कोण चूक? देव विभागला. राजधानीत गुप्त बैठक. नेते, अधिकारी, मीडिया, एकच निर्णय, अर्जुनला थांबवा. कोणी म्हणालं, तो देवाचं नाव वापरतो. दुसरा म्हणाला, नाही, तो लोकांना विचारायला शिकवतो. सगळे गप्प. अर्जुनवर केसेस, देशद्रोह, धर्मद्रोह, अशांतता पसरवणं. अर्जुन शांत राहतो. तो म्हणतो, प्रश्न विचारणं गुन्हा केव्हापासून? पहाटे पोलीस दार ठोठावतात. आई रडते, वडील खाली पाहतात. अर्जुन हसतो. कृष्णही जेलमध्येही असतो. अंधार, थंडी, भिंती. अर्जुन बसतो, डोळे मिटतो. पहिल्यांदा भीती नाही. अंधारात तोच माणूस, तोच शांत चेहरा. तो म्हणतो, शेवट नाही, सुरुवात आहे. अर्जुन रडतो, तू खरा आहेस ना? तो उत्तर देत नाही, फक्त विचारतो, तू तयार आहेस का? बाहेर लोक रस्त्यावर, कोणी अर्जुनसाठी, कोणी विरोधात. पोलीस, लाठी, घोषणा, पण हिंसा नाही. फक्त आवाज, प्रश्नाचं उत्तर द्या. न्यायालय भरलेलं. न्यायाधीश विचारतो, तू काय देश बदलू पाहतोस? तू काय देश बदलू पाहतोस? अर्जुन म्हणतो, नाही, माणूस जागा करतोय. न्यायाधीश विचारतो, देव कुठे आहे? अर्जुन डोळे मिटतो. आवाज, तो प्रश्नात आहे. संपूर्ण कोर्ट स्तब्ध. कोर्ट म्हणतं, प्रश्न विचारणं गुन्हा नाही. अर्जुन मुक्त. अर्जुन मुक्त होतो. बाहेर गर्दी. कोणी विचारतं, कृष्ण कुठे आहे? अर्जुन हसतो, तो तुमच्यात आहे. रात्री एकट्यात पुलावर हळूसा सूर. बासरी नाही, पण अर्थ. शेवट कथा संपत नाही, कारण कलियुगात कृष्ण येत नाही, तो अर्जुन घडवतो.